भाजपावाल्यांकडून पैसे घ्या मात्र मतदान हाताला करा असा अजब सल्ला दिलाय माजी आमदार दिनकर माने यांनी. भाजपावाले मीठ जोंधळे हातात घेऊन शपथ देतात असं देखील मानेंनी म्हटलंय आणि हा अजब सल्ला मतदारांना दिलाय.
पैसे आले तरी बी घ्या, पण हे हरामखोर पैसे देताना गप देत नाहीत. मीठ जुंधळे मीठ जुंधळे एका हातात देणार आणि म्हणणार घी शपथ की तुम्हालाच मतदान करतो म्हणून शपथ घे म्हणते. पण मीठ जुंधळे जरी दिले तरी घ्या आणि मनातल्या मनात म्हणा उग उग म्हणाला आणि पैसे बी घ्या आणि मत मात्र हातावर करा.